तर Wadala मध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे. Wadala परिसर पाण्याखाली गेलाय. Wadala मध्ये गाड्यांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय आणि या साचलेल्या पाण्यामधूनच वाहन चालकांना आपलं वाहन तिथून काढावं लागतंय. त्यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. पाणी साचलेलं आहे अनेक ठिकाणी आणि त्यामुळे मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतो. हे दृश्य आपण Wadala मध्ये पाहतोय. Wadala मध्ये सध्या पाणी साचलेलं आहे रस्त्यांवर आणि त्यामुळे तिथून वाहन चालकांना आपलं वाहन काढताना त्रास सहन करावा लागतोय. मे महिन्यामध्ये पाऊस जोरदार आला आणि त्यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण राज्यामध्ये हा पाऊस सध्या कोसळू लागलेला आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईला सुद्धा या पावसाचा फटका बसलेला आहे. मुंबईमध्ये सुद्धा तुंबई झाल्याचं पाहायला मिळतंय. दादरमध्ये काय स्थिती आहे ती आपण पाहणार आहोत. मुसळधार पावसाचा दादरला सुद्धा फटका बसलेला आहे. दादरच्या अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. दादर रेल्वे स्टेशन बाहेरचा परिसर आपण पाहतोय. दादर रेल्वे स्टेशन बाहेरचा हा संपूर्ण परिसर जलमय झालेला आहे आणि या पहिल्याच पावसामध्ये मुंबईच्या नाले सफाईची मात्र पोलखोल झालेली आहे. मे महिन्यामध्येच सध्या मुंबई तुंबलेली आहे. अजून काही महिने पावसासाठी बाकी आहेत आणि त्यावेळेला जर मुसळधार पाऊस झाला तर मुंबईची काय अवस्था होईल हे आपण या दृश्यांमध्येच अंदाज बांधू शकतो. मे महिना आहे आणि पाऊस पडू लागलेला आहे आणि जोरदार पावसाचा इशारा सुद्धा आता मुंबईकरांना देण्यात आलाय. त्यामुळे अधिक पाऊस झाला येत्या काही तासांमध्ये तर आणखी बिकट परिस्थितीला सामोरं जावं लागू शकतं.
Zee चोवीस तास.